दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरच्या पूर्व भागामध्ये असलेल्या निलगार समाज शिक्षण मंडळाच्या माणेकरी शिक्षण संकुलात गणेशाची प्रतिष्ठापना भक्तिभावात करण्यात आली. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांच्या हस्ते गणरायाची विधिवत पूजा करण्यात आली. या प्रतिष्ठापनेवेळी पौरोहित्य व्यंकटेश कुलकर्णी यांनी केलं.
पाद्यं समर्पयामि. महागणपतये नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. महागणपतये नमः. आचमनं समर्पयामि. अथ काण्डात् काण्डात् प्ररोहन्ते परुषः परुषः परे एवानो च महागणाधिपतये नमो नमः. पुष्पमालिकां समर्पयामि.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूरी. जय देव जय देव. रत्नागिरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुटा शोभा दोबरा रुंदन देनो पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूरी. जय देव जय.
यावेळी The News Plus समोर सिद्धराम कोनापुरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, विभाग प्रमुख, शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.